नेरूळ प्रतिनिधी. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, ठाणे नेरूळ यांच्या वतीने आयोजित दिवाळी अंक प्रदर्शन दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे उद्घाटन दिमाखात पार पडले. हा सोहळा एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा ग्रंथालय अधिकारी श्री प्रशांत पाटील यांनी स्वागतपर भाषण केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री कदम, प्राचार्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय, नवी मुंबई यांनी भूषवले. या कार्यक्रमाला श्री दिलीप गजानन तुपे तसेच श्री व्ही व्ही शिंदे, वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात विविध दिवाळी अंकाचे प्रदर्शन ठेवण्यात आले असून वाचकांना महाराष्ट्रातील समृद्ध साहित्य परंपरेचा अनुभव घेण्याची संधी मिळाली. कार्यक्रमात साहित्य, संस्कृती आणि सामाजिक विषयावरील दिवाळी अंकाचे आकर्षक प्रदर्शन सर्वांसाठी खुले ठेवण्यात आले आहे. ग्रंथालय विभागाच्या या उपक्रमाचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. अश्विन कुमार धसके, Bahujan Jagruti.